जांभळी नाका येथील चैत्र नवरात्र उत्सवात विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी दिली भेट आणि घेतले देवीचं दर्शन. आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या जांभळी नाका येथील शिवाजी महाराज मैदान येथे चैत्र नवरात्र उत्सव दोन हजार चोवीस भक्ती व कला महोत्सवाच्या पाचव्या दिवशी आशा भोसले यांच्या मराठी व हिंदी गीतांचा कार्यक्रम किरण वेहले प्रस्तुत आशा आपली अपनी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. ठाणेकरांनी सदर कार्यक्रमात मोठ्या संख्येने उपस्थित राहून देवीचं दर्शन घेतलं, तर कार्यक्रमाचा महाप्रसादाचा लाभ देखील घेतला. यावेळी खासदार राजन विचारे, माजी नगरसेविका नंदिनी विचारे, माजी नगरसेवक मंदार विचारे, कार्यकर्ते, नागरिक, बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. चैत्र नवरात्र उत्सवात विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी भेट दिली, तसेच देवीचे दर्शन देखील त्यांनी घेतलं. तसेच यावेळी अनेक मान्यवरांनी देखील येथे भेट दिली.
तुला मिरवत मिरवत मी
मध्ये आज चैत्राचा जो नवरात्र महोत्सव आहे त्यानिमित्तानं देवीचं दर्शनासाठी मी आलेलो आहे आणि हा उत्सव ठाण्यामध्ये सातत्यानं राजन विचारेजी शिवसेना नेते आणि खासदार यांच्या माध्यमातून होत असतो. नवरात्रात तर आपल्याकडे अश्विनमध्ये असतो आणि चैत्रामध्ये असतो. दोन्ही नवरात्राचं एक मला असं वाटतं आपल्या हिंदू सगळ्या सणामध्ये एक महत्त्व वेगळं आहे. कारण वाटते देवी महिषासूर मर्दिनी आज महिषासूर बरेच या हिंदुस्थानात निर्माण झालेले, याचं मर्दन करण्याची शक्ती सगळ्यांना देव हीच प्रार्थना त्या देवीला करतोय. मला असं वाटतं महायुतीचं ठाण्यातच नव्हे तर महाराष्ट्रात अशी स्थिती आहे की अनेक ठिकाणी उमेदवार ठरत नाही आहे. आमचे उमेदवार ठरवून आमचा एक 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 फेरी काय दुसऱ्या फेरीला आम्ही लागलेलो आहोत. आणि ठाण्यामध्ये सुद्धा प्रत्यक्षात या ठाण्याचे मुख्यमंत्री आहेत, आणि त्यांना त्यांच्या मतदारसंघ खेचून घेण्यासाठी किंवा स्वतः लढण्यासाठी एक प्रयत्न करावे लागतात. मग वाटतं हे ठाण्याचंही दुर्दैवच आहे.
सर्वप्रथम आज चैत्र नवरात्रोत्सव सुरू आहे. आज पाचवा दिवस आहे. सर्व नागरिकांना खूप खूप नवरात्रीची हार्दिक शुभेच्छा. आणि खासदार राजन विचारे साहेब दरवर्षी हे नवरात्री उत्सव खूप उत्साहाने साजरा करतात आणि दरवर्षी आम्ही सर्व सहकुटुंब ते दर्शन घेण्यासाठी हजर असतो. आणि खरोखर खासदार साहेब म्हणजे आम्हाला ते खासदार वाटत नाही, आमचे परिवारातले वाटतात. आणि सर्वसामान्य नागरिकांना एकदम म्हणजे जवळ घेऊन खूप चांगल्या प्रकारे ते काम करतायत. आणि आता येणाऱ्या वीस तारखेला निवडणूक आहे. आई दे- देवी मला एवढंच प्रार्थना करते की सेकंड दुसरा दुसरा टर्म त्यांचा झालेला आहे, आता हॅट्रिक करण्याची संधी त्यांना आलेला आहे आणि खूप बहुमताने ते हॅट्रिक करून त्यांना निवडून येऊ अशी देवाजवळ प्रार्थना करते. आणि जे आपले लोकशाहीला धोका निर्माण झालेला आहे ते लोकशाहीच्या संरक्षण करून जिकडे जिकडे आपले महाविकास आघाडीचे सर्व उमेदवार आहे ते खूप खूप चांगल्या मताने निवडून येऊ दे अशी मी देवी मला प्रार्थना करते. आणि सर्व नागरिकांना सुख, समृद्धी, ऐश्वर आणि उत्तम आरोग्य लाभो अशी देवीजवळ प्रार्थना करते. धन्यवाद.